जीवन जगत असताना, आयुष्य जगत असताना आपलं आयुष्य, आपलं जीवन हे कष्टानं भरलेलं आहे, हे मेहनतीनं भरलेलं आहे. जीवनामध्ये आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे या अनामिक वडीनं माणूस धावत राहतो, माणूस पळत राहतो आणि काहीतरी मिळवायचं आहे ही भावना त्याच्या मनामध्ये सातत्यानं घर करून राहिलेली असते. मग काय मिळवायचंय, मला काय पाहिजे हे सुद्धा नीटपणे आपल्याला सांगता येत नाही. आणि प्रत्येकाला असं वाटतं की मी सुखी व्हावं, परंतु सुखाची व्याख्या मात्र आपल्याला नीट करता येत नाही. अनेकांची काही स्वप्न असतात. अनेकांना वाटतं की मला चांगल्या वेतनाची नोकरी मिळाली की मग मी सुखी होईल. नोकरी मिळाल्यानंतर माझ्याकडं फोर व्हीलर गाडी असावी, गाडी आली म्हणजे मी सुखी होईल. एक चांगल्या प्रकारचं घर माझं असावं, छोटासा बंगला असावा, बंगला झाला की मी सुखी होईल. हे सगळं करत असताना एक स्वप्न पूर्ण झालं की दुसऱ्या स्वप्नाची हुरहुर मनामध्ये लागून राहिलेली असते. माणूस मात्र काही सुखी होत नाही. एक स्वप्न पूर्ण झालं की दुसरं पूर्ण करण्यासाठी तो सातत्यानं धडपडत असतो, कष्ट करत असतो, मेहनत करत असतो. आता खरं तर कष्ट करणं, मेहनत करणं, धडपड करणं हे गैर नाही, परंतु सुखी व्हायचं आहे, सुख मिळवायचं आहे, परंतु सुख मिळवत असताना माणूस खऱ्या अर्थानं सुखी कधीच होत नाही. कारण सातत्यानं प्रत्येक जण स्वतःवर एक अपेक्षांचं ओझं, प्रत्येकजण स्वतःवर अपेक्षांचं ओझं लादून जगत असतो. गाडी झाली तरी सुद्धा तो सुखी होत नाही. एक वेगळी हाव मनामध्ये निर्माण होते. अजून चांगल्या प्रकारची गाडी मला जर मिळाली तर मी सुखी होईल, अशा प्रकारची आपली आशा असते, मनीषा असते. सुखामागं धावत असताना सुख मृगजळाप्रमाणे पुढं पळत राहतं आणि आपण सुखाच्या मागं धावत असतो. मला काय पाहिजे? मला सुख पाहिजे, परंतु सुख मात्र काही मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे आम्ही कायम अपेक्षांच्या ओझ्याखाली जगत असतो. सातत्यानं काहीतरी मिळवायचं आहे, परंतु काय मिळवायचं आहे हे सुद्धा आपल्याला नीटपणे त्या ठिकाणी त्याची व्याख्या करता येत नाही.
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. आपण सुखाची व्याख्या करत असताना आपल्याला जर हे जीवन आनंदी जगायचं असेल, सुख उपभोगायचं असेल, तर आपल्याला आपण ज्या ठिकाणी आहोत, ज्या अवस्थेमध्ये आपण आहोत, ज्या कार्यक्षेत्रामध्ये आपण कार्यरत आहोत, त्या ठिकाणी आपण समाधान शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु दुर्दैवानं आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं, माझ्याच वाट्याला दुःख आलेलं आहे, माझ्या शेजाऱ्याचं बरं चाललंय, तो माझ्यापेक्षा सुखी आहे. त्या शेजाऱ्याला वाटतं की याचं बरं चाललंय, माझ्याच वाट्याला दुःख का? म्हणजे जे आहे त्याच्यामध्ये आपण सुख शोधत नाहीत, त्याच्यामध्ये आपण समाधान शोधत नाहीत आणि मग आपल्याला सुख लाभलेलं असताना सुद्धा एक अनामिक अशा प्रकारची ओढ कायम मनामध्ये आपण जागृत करून ठेवतो आणि त्यामुळं आपण सुखापासून कुठेतरी लांब जातो. समाधान, आनंद, सुख हे खरं तर आपल्या मानण्यावर आहेत. सगळं वैभव मिळून जर आपण दुःखी असू, अनेक प्रकारची सुख आपल्या पायाशी लोळण घेत असताना सुद्धा आपल्याला आपल्याकडे जे आहे त्याचं जर महत्त्व वाटत नसेल आणि जे नाही, जी गोष्ट आपल्या जवळ नाही त्या गोष्टीची, त्या वस्तूची हाव मनामध्ये जर आपण ठेवत असू तर माणूस आयुष्यामध्ये कधीच सुखी होऊ शकत नाही, कधीच सुखी होणार नाही. सुखी व्हायचं असेल तर आपण ज्या ठिकाणी आहोत त्यामध्ये समाधान शोधण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि ज्या दिवशी अशा प्रकारचं समाधान आपण शोधू त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या जगामध्ये बघा कोणीच माणूस परिपूर्ण नाहीये, कोणीच परिपूर्ण नाही. मग आपण ज्या ठिकाणी आहोत त्याच्यात जर आपण आनंद शोधला तर खरंच आपण खऱ्या अर्थानं सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. असाच एक दगडफड्या एके दिवशी आपल्या गाढवाला सोबत घेऊन दगड फोडण्याचं काम करण्यासाठी रस्त्यानं चाललेला होता. आता बिचारा इमाने इतबारे आपला कामधंदा करायचा, त्याच्यावरच आपला उदरनिर्वाह भागवायचा. एके दिवशी रस्त्यानं जात असताना, आपल्या गाढवासोबत रस्त्यानं जात असताना समोरून राजाचा ताफा आला.
राजा हत्तीवर बसलेला होता. राजासोबत त्याचा लवाजमा होता. राजाचा जयघोष मोठ्या प्रमाणात चालू होता. भालदार होते, चोपदार होते आणि त्या ठिकाणी समोर येऊन राजाचे रक्षक रस्ता मोकळा करत होते. त्यातलाच एक रक्षक त्या दगडफोड्याकडे आला आणि म्हणाला, तुला दिसत नाही का? खुद्द राजा समोरून येतो आहे, तुला बाजूला व्हायला कळत नाही का? गाढवच दिसतोयस. त्या दगडफोड्याला राजाचं कुतूहल वाटलं. त्याला असं वाटलं की जगातला सर्वात सुखी माणूस कोण असेल तर हा राजा आहे. मी जर राजा झालो तर? आणि एका क्षणामध्ये आकाशवाणी झाली. ईश्वरानं, देवानं त्या दगडफोड्याला विचारलं, तुला राजा व्हायचंय? दगडफोड्या आनंदानं म्हणाला, होय, मी जर राजा झालो तर मी सुखी होईल. आणि मग एका क्षणामध्ये दगडफोड्या राजा झाला. राजा झाल्यानंतर त्या दगडफोड्याला आनंद वाटला. काही काळ त्याला असं वाटायला लागलं, सर्वात सुखी मी आहे, माझ्यासारखा दुसरा सुखी कोणी नाही. त्याच्या दिमतीला सगळे नोकर चाकर, त्याचा राजवाडा, हे सगळं वैभव त्याच्या जवळ होतं आणि त्याला असं वाटायला लागलं की आता मी सुखी आहे. एके दिवशी तो राजा आपल्या सहकाऱ्यांसोबत शिकारीला चाललेला होता. तो घोड्यावरून शिकारीला चाललेला होता. दुपारची वेळ होती. ऊन मी म्हणत होतं, सूर्य आग ओकत होता. ते ऊन राजाला नको नको होत होतं. राजानं क्षणभर सूर्याकडे पाहिलं. सूर्याच्या किरणानं त्याची डोळे दिपायला लागली आणि त्या राजाच्या मनामध्ये एका क्षणात विचार आला, माझ्यापेक्षा श्रेष्ठ सूर्य आहे, असं असेल तर मला सूर्य व्हायला आवडेल, मी सूर्य झालो तर. आणि मग पुन्हा आकाशवाणी झाली आणि देवानं पुन्हा त्याला विचारलं, खरंच तुला सूर्य व्हायचंय का? राजा म्हणाला, होय, मला सूर्य व्हायचं आहे. आणि राजाचा सूर्य झाला. आता सूर्य तो आग ओकू लागला. झाडं झुडपं वाळून जायला लागली. लोक कासावीस झाली. प्रचंड मोठ्या प्रमाणात तो आग ओकत होता.
त्याला वाटलं मी सुखी आहे, माझ्यापेक्षा मोठा कोणी नाही, असा विचार त्याच्या मनामध्ये चाललेला असताना त्याच वेळी सूर्याच्या आड एक मोठा ढग आला आणि त्या सूर्याची किरणं त्या ढगावर आडली गेली. त्या ढगामुळं सूर्याची किरणं मात्र काय धर्तीवर पोहोचत नव्हती. सूर्याला वाटलं माझ्यापेक्षा श्रेष्ठ ढग आहे, मी जर ढग झालो तर. आणि पुन्हा सूर्याचा तो ढग झाला. आता ढग झाला, पाऊस बरसू लागला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, वड्या नद्या नाले एक झाले. ढगाला बरं वाटायला लागलं, झाडं उन्मळून पडायला लागली. त्या ठिकाणी एक फार मोठा दगड होता. त्या दगडावर मात्र त्या पावसाच्या पाण्याचा कसलाही परिणाम होत नव्हता, तो अजिबात हलत नव्हता. ढगाला वाटलं, अरे माझ्यापेक्षा श्रेष्ठ हा दगड आहे, एवढी मोठमोठाली झाडं उन्मळून पडत आहेत, असं असताना सुद्धा पावसाच्या पाण्याचा दगडावर कसलाही परिणाम होत नाही. माझ्यापेक्षा जर दगड श्रेष्ठ असेल तर मग मात्र मी दगड झालो तर. आणि मग पुन्हा ढगाचा तो दगड झाला, निश्चित पडलेला होता. काही दिवस गेले आणि एक दगड फोड्या त्या ठिकाणी आला, आपला हातोडा छिन्नी घेऊन आला आणि तो दगड फोडण्याचं काम करायला लागला. दगडाला वाटलं माझ्यापेक्षा हा दगड फोड्या श्रेष्ठ आहे, तो मला फोडतो आहे, तो माझ्यावर घाव घालतो आहे, मी दगड फोड्या झालो तर. आणि मग दगडाचा तो दगड फोड्या झाला आणि त्या दगडफोड्याचं वर्तुळ पूर्ण झालं. मात्र हे सगळं घडत असताना आपण सुखी आहोत का दुःखी आहोत हे त्याला समजलं नाही. परंतु दुर्दैवानं आपण काय करतोय, आपण आपल्या सुखाची व्याख्या, आपल्या सुखाची व्याख्या काय आहे, तर सुखाची व्याख्या आपण अशी करतो की आपल्या सुखाची व्याख्या आपण दुसऱ्यावर डिपेंड ठेवतो. एक वडील होते आणि त्यांच्या मुलाला 12वीच्या परीक्षेमध्ये 90% मार्क्स मिळाले. मुलाला 90% मार्क्स मिळाले म्हणून वडील खुश होते, आनंदी होते, समाधानी होते. मुलाला चांगले मार्क्स पडलेले आहेत. त्यांनी पेढे आणले, सगळीकडे पेढे वाटले, एकदम आनंदी आनंद असणारे ते वडील. शेजारचा एक मुलगा आला आणि त्या काकांना पेढे द्यायला लागला. तो मुलगा म्हणतो, काका पेढे घ्या. ते सद्गृहस्थ विचारतात, बाळा कशाचे पेढे? तो मुलगा म्हणतो, काका मी 12वीला पास झालो. ते सद्गृहस्थ विचारतात, किती मार्क्स तुला मिळाले? शेजारचा मुलगा सांगायला लागतो, काका मला 92% मिळाले. शेजारच्या मुलाला 92% मिळाले. ते सदगृहस्थ आपल्या मुलाला 90% मिळाले म्हणून खुश होते, आनंदी होते, समाधानी होते. परंतु शेजारच्या मुलाला मात्र 92% मिळाले. एका क्षणात ते दुःखी झाले. त्यांच्या आनंदावर विरजन पडलं. एक आजोबा, त्या आजोबांचा मुलगा त्यांना विचारत नव्हता, त्यांची सून त्यांना विचारत नव्हती. बिचारे सातत्यानं दुःखात असायचे, चिंताग्रस्त असायचे. माझ्या कुटुंबामध्ये मला स्थान नाही याची चिंता त्यांना कायम बोचत असायची. आपले बागेमध्ये उदास बसायचे, दिवसभर चिंता करायचे. एके दिवशी असेच त्यांच्याच वयाचे एक सद्गृहस्थ बागेत त्यांच्या जवळ आले. एकमेकांची विचारपूस झाली आणि त्या सदगृहस्थांनी ह्या आजोबांना सांगितलं, माझा मुलगा मला विचारत नाही, माझी सून मला विचारत नाही. आणि मग हे दुःखी असणारे आजोबा त्या सदगृहस्थाची करुण कहाणी ऐकून त्यांना थोडं बरं वाटायला लागलं. त्यांना थोडं आता बरं वाटायला लागलं. त्याचं कारण म्हणजे माझ्यासारखा अजून कुणीतरी आहे. त्यांचं दुःख कुठंतरी कमी झालं. आमची सुखाची व्याख्या नेमकी काय? आमच्या घरामध्ये जर लाईट गेली तर आम्ही दुःखी होतो. मग आम्ही काय करतो? बाहेर येतो. बाहेर येऊन अगोदर शेजारची लाईट गेली आहे का ते पाहतो. त्याच्या घरात जर लाईट असली तर मग मात्र आम्ही अजून दुःखी होतो. त्याच्या घरातली जर लाईट गेलेली असेल तर मग मात्र आम्हाला बरं वाटायला लागतं. म्हणजे आम्ही सुखी आहोत का दुःखी आहोत याचा ताळमेळ आम्हाला दुर्दैवानं लागत नाही. आपल्याला जर सुखी व्हायचं असेल तर आपण खऱ्या अर्थानं स्वतःला जाणून घेतलं पाहिजे. मी कोण आहे, मी काय आहे, माझं काम नेमकं काय आहे याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि मी तर म्हणेल बघा, दिवसातून तुम्ही एका चांगल्या माणसाशी संवाद साधला पाहिजे आणि तो चांगला माणूस म्हणजे तुम्ही आहात. असा जर तुम्ही संवाद साधू शकला नाही तर नक्कीच तुमचा तो दिवस अपयशी गेल्याशिवाय राहणार नाही. एका चांगल्या माणसाशी संवाद तुम्हाला साधता आला पाहिजे, म्हणजे स्वतःशी हितगुज आपल्याला करता आलं पाहिजे.
तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाच वाद आपल्याशी. स्वतःला आपण जाणून घेतलं पाहिजे. सुख ही साधी गोष्ट आहे. सुख पाहिजे असेल त्याच्यासाठी कुठल्याही साधनांची आवश्यकता नाही, कुठल्याही वैभवाची आवश्यकता नाही, कुठल्याही श्रीमंतीची आवश्यकता नाही. त्याच्यासाठी तुमचं मन त्याला तयार असलं पाहिजे. तुमच्या मनानं ठरवलं तर नक्कीच तुम्ही सुखी होणार आणि तुमच्या मनानं जर नाही ठरवलं तर नक्कीच तुम्ही दुःखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सुखाची व्याख्या आपण दुसऱ्यावर अवलंबून ठेवता कामा नये. आपण आपल्यामध्ये स्वतःचा शोध घ्यावा आणि खरंच जे जीवन आपण जगतो आहोत, जीवनाच्या वाटेवरून चालत असताना आपण योग्य मार्गाने चाललेलो आहोत का, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण हा प्रश्न स्वतःला विचारू त्याचं उत्तर हे आपणच शोधलं पाहिजे आणि हे उत्तर ज्या दिवशी आपल्याला मिळेल त्या दिवशी आपण सुखी झाल्याशिवाय राहणार नाही.